Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
बापू, एक राजकीय प्रश्न. सध्या जर बघितलं तर पुरंदर विधानसभा मतदारसंघावरती अ, नुकतंच जालिंदर कामठे यांनी अ, आणि वासुदेव काळे भाजपचे या दोन्ही नेत्यांनी असं म्हटलंय की भाजप दावा करणार आहे विधानसभेसाठी. तुम्ही आत्ता म्हणताय की घोडा मैदान लांब नाहीये. नेमकं अ, युतीमध्ये मग आता प- पुरंदर विधानसभेसाठी युतीच्या माध्यमातून उमेदवारी कोणाला मिळेल?
नाही नाही एक लक्षात घ्या, असं आहे की जिल्हा लेवलचे लोक, तालुका लेवलचे लोक काम करत असतात, सर्वांना अधिकार आहे मागण्याचा, तर त्यांनी मागितला त्याच्यातील निर्णय कोण करत असतो? महायुतीचे निर्णय हे माननीय मुख्यमंत्री, त्याच्यानंतर माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री, हे वरिष्ठ नेते, सगळे नॉर्म्स आहेत ना. महायुती जेव्हा असते, सिटिंग सीट कोणाची आहेत, रनरअप सीट दोन नंबरची सीट कोणाची आहे, सगळे नॉर्म्स आहेत आणि त्या नॉर्म्सप्रमाणे काही ठिकाणी अदलाबदली करतात, पण ते ते करणारे कोण आहेत? वरिष्ठ तीन नेते. त्यामुळे इथे कोणी मागणी केली, काय केली, वातावरण खराब होऊ नये अशा प्रकारच्या मागण्या करून बेजबाबदारपणा येतो. पण मी असं म्हणतो की मागणी केली तर मला त्याच्याबद्दल काही हे नाही, तो मागणी करण्याचा अधिकार प्रत्येक कार्यकर्त्याला आहे. त्यांनी मागणी केली योग्य आहे, शेवटी निर्णय ते करणार आहेत, त्यामुळे मी त्याच्यावर तसं चुकीचं नाही, योग्य आहे ते. ज्याला चाळीस चाळीस वर्ष माणसं, आता जालिंदर भाऊ अध्यक्ष कधी होते चाळीस, अशा वेळेस जेव्हा एखादी संधी येते त्यावेळेस प्रत्येकाला वाटतं की मला संधी मिळवणे तर पुढची पाच वर्ष नाही. त्यामुळे अशा प्रकारच्या मागण्या करणे, अशा प्रकारचं ग्राउंड लेवलला एकत्रित करणे, लोकांनी हे करणे हा कॉमन नाही, सगळ्या पक्षातला भाग आहे. फक्त तो जबाबदारपणे करणं अपेक्षित आहे. केलाय त्यांनी तो ठराव मांडलेला, काय अडचण नाही.